नमस्कार. आपण आयुष्यात अनेक परीक्षा देत असतो, पण कधी विचार केलाय की त्या खऱ्या अर्थाने अचूक असतात का? आज आपण चाचणीच्या वैधतेवर म्हणजे तिच्या अचूकतेवर परिणाम करणाऱ्या 12 महत्त्वाच्या घटकांबद्दल बोलणार आहोत. चला तर मग समजून घेऊया की कोणतीही चाचणी विश्वासार्ह का आणि कशी ठरते.
सुरुवातच करूया एका अगदी मूलभूत प्रश्नापासून. एखादी चाचणी ज्या गोष्टीचा मोजमाप करण्याचा दावा करते, ती खरंच तेच मोजते का? हा प्रश्नच चाचणीच्या वैधतेचा मूळ आधार आहे. आणि जर याचं उत्तर नाही असेल, तर मग त्या पूर्ण परीक्षेचा काहीच अर्थ उरत नाही.
मग ही वैधता म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर गणिताची परीक्षा असेल तर तिने फक्त गणितच तपासायला हवं, इतिहास नाही. इतकं सोपं आहे हे. आणि म्हणूनच हे कोणत्याही चाचणीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं.
आपण हे 12 घटक चार भागांमध्ये विभागून समजून घेणार आहोत. पहिला भाग आहे चाचणीची रचना, मग बघूया मानवी घटक, त्यानंतर प्रक्रिया आणि पर्यावरण, आणि शेवटी अर्थातच सारांश आणि निष्कर्ष. चला मग सुरू करूया. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे येऊया, चाचणीची रचना. जसं एखाद्या इमारतीसाठी तिचा आराखडा किंवा ब्लूप्रिंट किती महत्त्वाचा असतो, अगदी तसंच चाचणीसाठी तिची मूळ रचना तिच्या वैधतेवर थेट परिणाम करते. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा घटक, उद्दिष्टांची स्पष्टता. म्हणजे टेस्टचा उद्देश काय आहे हे अगदी स्पष्ट असायला हवं. समजा एखादी चाचणी सर्जनशीलता मोजण्यासाठी बनवली आहे, पण त्यात प्रश्न मात्र स्मरणशक्तीवर आधारित विचारलेत, मग काय उपयोग? ती चाचणी तिचा मूळ उद्देशच पूर्ण करू शकणार नाही.
आता दुसरा मुद्दा, टेस्टमध्ये त्या विषयाचे सगळे महत्त्वाचे भाग आले पाहिजेत. विचार करा, गणिताच्या पेपरमध्ये फक्त बीजगणित विचारलं आणि भूमिती सोडूनच दिली, तर त्यातून विद्यार्थ्याला पूर्ण गणित येते की नाही हे कळेल का? नाही ना? म्हणूनच ती चाचणी पूर्णपणे वैध ठरणार नाही.
तिसरा फॅक्टर, प्रश्न किती स्पष्ट आहेत हे बघणं खूप गरजेचं आहे. जर प्रश्नच गोंधळात टाकणारे असतील तर उत्तरही चुकीची मिळणार. बघा, तुमची उपस्थिती चांगली आहे का असं विचारलं तर त्याचा अर्थ काहीही होऊ शकतो. पण त्याऐवजी तुम्ही रोज वेळेवर शाळेत जाता का असं विचारलं तर उत्तर अगदी थेट आणि अचूक मिळतं.
चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे चाचणीचं स्वरूप. म्हणजे टेस्टचा प्रकार हा तपासल्या जाणाऱ्या कौशल्याशी जुळायला हवा. आता तुम्हीच सांगा, एखाद्याचं संगीत कौशल्य तपासण्यासाठी त्याला मल्टिपल चॉईस प्रश्न देऊन काय उपयोग? काहीच नाही. त्यासाठी तर प्रात्यक्षिक म्हणजेच प्रॅक्टिकल टेस्टच घ्यावी लागेल, बरोबर?
पाचवा घटक आहे भाषेचा अडथळा. ही एक खूप मोठी अडचण येऊ शकते. समजा एका ग्रामीण विद्यार्थ्याला विज्ञान खूप चांगलं येतं, पण त्याची परीक्षा इंग्रजीतून घेतली. आता काय होणार? ती परीक्षा त्याच्या विज्ञानाच्या ज्ञानाची नाही, तर इंग्रजी भाषेची होऊन जाईल. आणि मग जो निकाल लागेल तो पूर्णपणे चुकीचा असेल.
चला, आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या भागाकडे, जो आहे मानवी घटक, म्हणजे माणसं. कारण शेवटी परीक्षा देणारा आणि तपासणारे हे दोघंही माणसंच असतात आणि त्यांचाही निकालांवर नक्कीच प्रभाव पडतो.
सहावा घटक आहे परीक्षा देणाऱ्या व्यक्तीची त्यावेळची परिस्थिती. म्हणजे बघा, परीक्षेच्या वेळी मनात असलेली भीती, थकवा किंवा तब्येत बरी नसणं, मानसिक ताण या सगळ्या गोष्टींमुळे विद्यार्थी आपलं सर्वोत्तम प्रदर्शन करू शकत नाही आणि मग निकाल त्याच्या खऱ्या हुशारीचं प्रतिबिंब दाखवत नाही. आणि हा सातवा घटक तर खूपच महत्त्वाचा आहे, पेपर तपासणाऱ्याचा बायस किंवा पूर्वग्रह. जर तपासणाऱ्याच्या मनात एखाद्या विद्यार्थ्याबद्दल काही चांगलं वाईट मत असेल आणि त्याचा परिणाम तो गुण देताना होत असेल, तर मग सगळंच चुकतं. संपूर्ण प्रक्रियाच अन्यायकारक ठरते आणि निकाल अवैध ठरतो.
ओके, तर आता आपण आलो आहोत आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या भागाकडे, प्रक्रिया आणि पर्यावरण. म्हणजे परीक्षेच्या वेळी आणि नंतरच्या कोणत्या बाह्य गोष्टी निकालावर परिणाम करतात ते पाहूया.
आठवा घटक, परीक्षेच्या जागेवरचं वातावरण. विचार करा, खूप गरम होतंय, बाहेर खूप आवाज आहे किंवा खोलीत पुरेसा उजेडच नाहीये. अशा वातावरणात कुणाचंही लक्ष लागणार नाही, नाही का? साहजिकच याचा कामगिरीवर वाईट परिणाम होतो.
नववा मुद्दा आहे पेपर तपासण्याची पद्धत. जर पेपर तपासण्यासाठी काही ठरलेले नियम नसतील, तर एकच उत्तरपत्रिका दोन वेगवेगळे शिक्षक तपासतील तर कदाचित वेगवेगळे मार्क देतील. यामुळे निकालात गोंधळ होतो. म्हणूनच सगळ्यांसाठी एकसारखे स्पष्ट नियम असणं खूप गरजेचं आहे.
दहावा घटक, वेळ. परीक्षेसाठी दिलेला वेळ. जर एखादा अवघड गणिताचा पेपर सोडवायला फक्त अर्धा तास दिला, तर हुशातला हुशार विद्यार्थीसुद्धा तो पूर्ण नाही करू शकणार. मग त्याच्या खऱ्या क्षमतेचं मोजमाप कसं होणार, नाही का? 11वा मुद्दा आहे सॅम्पल सिलेक्शन. म्हणजे काय, तर कोणतीही फायनल टेस्ट बनवण्याआधी ती काही लोकांवर ट्राय केली जाते. पण जर हे लोक, म्हणजे हा सॅम्पल ग्रुप, सगळ्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करत नसेल तर गडबड होते. उदाहरणार्थ, फक्त मुंबईतल्या विद्यार्थ्यांवर बनवलेली टेस्ट पूर्ण भारतासाठी योग्य आहे असं आपण नाही म्हणू शकत.
आणि आता शेवटचा 12वा घटक, हा थोडा टेक्निकल आहे, स्टॅटिस्टिक्समधल्या चुका. म्हणजे टेस्ट योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी गणिताचा वापर केला जातो. पण जर हे कॅल्क्युलेशन करताना चुकीचा फॉर्म्युला वापरला तर मग काय? तर मग त्या टेस्टच्या वैधतेबद्दलचा निष्कर्ष चुकीचा निघेल. तर हे होते ते 12 फॅक्टर्स जे ठरवतात की एखादी टेस्ट किती खरी आहे. चला तर या सगळ्याचा एकदा पटकन आढावा घेऊया आणि बघूया की यातून आपण काय शिकलो.
बघा, उद्दिष्ट स्पष्ट नसेल तर टेस्ट चुकीची गोष्ट मोजते. अभ्यासक्रम पूर्ण कव्हर केला नाही तर विषयाचं खरं ज्ञान कळत नाही. तपासणाऱ्याचा पक्षपात असेल तर निकाल अन्यायकारक होतो. विद्यार्थ्याला ताण असेल तर त्याची खरी क्षमता दिसत नाही. वातावरणात गडबड असेल तर कामगिरी बिघडते आणि सॅम्पल चुकीचा निवडला तर निष्कर्ष सगळ्यांना लागू होत नाहीत.
एक खूप छान वाक्य आहे, प्रमाणता ही मापन साधनाच्या गुणवत्तेची सर्वात महत्त्वाची खूण आहे.
या एका वाक्यात वैधतेचं सगळं सार आलेलं आहे.
थोडक्यात काय, तर एक चांगली वैध चाचणी ही नेहमी वैज्ञानिक, अचूक आणि विश्वासार्ह असते. हे तीन गुणधर्मच कोणत्याही चांगल्या मूल्यांकनाचा पाया आहेत.
तर पुढच्या वेळी जेव्हा कोणतीही परीक्षा किंवा मूल्यांकन समोर येईल, तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा की ही टेस्ट खरंच वैध आहे का?